आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांचे राजकीय एन्काऊंटर केले. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. संजय राऊत म्हणतात, शिंदेंनी शिंदेचंच एन्काऊंटर केलं, पण एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचं एन्काऊंटर केलं, उद्धव ठाकरेंचं राजकीय एन्काऊंटर केलं, अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांच्यावर टीका केली. अक्षय शिंदे यांनी केलेला प्रकार निंदनीय होता. माणुसकीला कलंक लावणारी ती घटना होती. मी आणि सर्वांनी मागणी केली होती की नराधम अक्षय शिंदेला फाशी व्हायला पाहिजे. त्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावर गोळी झाडावी लागली. विरोधी पक्षाने यावर आता राजकारण करण्याची काही गरज नाही, असं स्पष्ट मत नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केले. दिल्लीतील नामदार रामदास आठवले यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केले. महायुतीमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. मोठ्या पक्षात सीटचा वाद आहे. अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून ते जागांवर तोडगा काढतील. माझ्या रिपब्लिकन पक्षाला 10 ते 12 जागा आम्हाला मिळाव्यात. या जागा सगळ्या महाराष्ट्रातील आहेत. आम्हाला त्या जागा मिळाल्या तर दलित मतांना महायुतीकडे वळवण्यात यश येईल, असे नामदार रामदास आठवले म्हणाले. दलित मतदार आपल्या महायुतीच्या बाजूला वळवण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला एक विधान परिषद आणि दोन महामंडळ मिळावीत, ही आमची मागणी आहे, असे नामदार रामदास आठवले म्हणाले. हेमंत रणपिसे, प्रसिद्धी प्रमुख. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.